नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण मीरा व भाईंदर महानगरपालिकेची जाहिरातीचे आपण जे काही महत्त्वपूर्ण अपडेट्स होते ते तुम्हाला आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपवर तुम्हाला रेग्युलरली मित्रांनो आपण देत होतो. ती जाहिरात मित्रांनो आता काल लेट नाईट जे मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आलेली आहे त्यांच्या ऑफिशियल संकेतस्थळावर. मित्रांनो, ही जाहिरात जी आहे ऑलरेडी आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपवर देखील तुम्हाला अवेलेबल करून दिलेली होती, जे की काल जे आहे तुम्हाला याची सविस्तर देखील माहिती आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपवर दिलेली होती की जाहिरात जी आहे कधी पण प्रसिद्ध होऊ शकते. जाहिरातीचे सर्व आता जे काही मायने किंवा जे काही क्रायटेरिया होता ते संपूर्ण काही रेडी झालेलं आहे, ते लवकरात लवकर देण्यात येईल अशी तुम्हाला अपडेट आपण देतच होतो मित्रांनो. आता फायनली प्रसिद्ध झालेले आहे, जाणून घेऊ संपूर्ण काही बाबी. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मीरा भाईंदर महानगरपालिका जी आहे त्याची पदभरती आहे. यामध्ये तुम्हाला जे आहे संपूर्ण पद या ठिकाणी पाहायला मिळणारे असतील. तर मित्रांनो, दुसरे देखील मी महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला यामध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. तर आता ऑनलाईन अर्जाची डेट आपण पुढे पाहू, तत्पूर्वी पाहून घेऊ की कोणकोणती पदे आहेत, काय वेतन लेवल आहे आणि किती पदांची संख्या आहे. तर सुरुवातीला जे आहे पदांची तपशील पाहू, ज्यामध्ये पहिलं पद आहे आपलं कनिष्ठ अभियंता स्थापत्याचं पद आहे. या ठिकाणी वेतन श्रेणी जे की 7व्या वेतन आयोगानुसार जे काही S13चं पे लेवल तुम्हाला असणार असेल, ज्यामध्ये 35,400 पासून ते 1,12,400 पर्यंत पे लेवल तुम्हाला मिळणार असेल. पदांची संख्या 27 आहे. तर मी या ठिकाणी जे पे लेवल आहे ती स्किप करेन आणि डायरेक्टली पदनाम आणि पदांची संख्या मित्रांनो तुम्हाला सांगेल. तर त्यानंतर दुसरं पद आहे कनिष्ठ अभियंता मेकॅनिकलचं, ज्यासाठी 2 जागा, कनिष्ठ अभियंता विद्युतसाठीचं 1 जागा, लिपिक टंक लेखकसाठीचे 3 जागा, त्यानंतर सर्वेअर म्हणजे की सर्वेक्षकसाठीचे 2 जागा, त्यानंतर नळ कारागीर प्लंबर यासाठी 2 जागा, फिटरसाठीचे 1 जागा आहे, तर मिस्त्रीसाठीची 2 जागा आहे. त्यानंतर पंप चालकसाठीच्या 7 जागा आहे, अनुरेखकसाठीच्या 1 जागा आहे, तर वीज तांत्रिक म्हणजेच इलेक्ट्रिशियनसाठी 1 जागा आहे. त्यानंतर कनिष्ठ अभियंता जे काही सॉफ्टवेअर किंवा संगणक प्रोग्रामरसाठीची 1 जागा आहे, तर स्वच्छता निरीक्षकसाठी या ठिकाणी एकूण 5 जागा आहेत. तर मित्रांनो, दुसरी अपडेट अशी आहे की जर तुम्हाला या पदभरतीसाठी लागणारा जो काही स्टडी मटेरियल आहे, ज्याचा आपण क्रॅश कोर्स तुम्हाला जे की आपण 2 दिवसापूर्वी आपल्या टेलिग्राम ग्रुपवर अपडेट देऊन तुम्हाला सांगितलेला होता, जो की परिपूर्ण जे काही याचा जो अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमानुसार आपला क्रॅश कोर्स रेडी आहे, तुम्ही तो घेऊ शकता. तर ज्या कोण्या विद्यार्थी मित्राला घ्यायचा आहे तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपले जे आता ऑफिशियल ॲप आहे, जे ॲप आहे ते देखील आपण लॉन्च केलेलं आहे मित्रांनो. त्या ॲपमध्ये आता तुम्हाला सर्व काही जेवढे काही सरळ सेवा पदभरती आहेत त्याचं एकदम अफोर्डेबल प्राईसमध्ये आपण बॅचेस उपलब्ध करून देत आहोत. सध्याला आपण जे आहे स्टडी मटेरियलची बॅच आपली लॉन्च केलेली आहे आणि त्यामध्येच तुम्हाला लवकरच जे आहे व्हिडिओ लेक्चर देखील मित्रांनो आपण अवेलेबल करून देणार आहोत. त्या ठिकाणी तुम्ही बॅच खरेदी करण्यापूर्वी मित्रांनो आपल्या ॲपमधले जेवढे काही अपडेट आहेत ते तुम्ही नक्की एक वेळेस पाहून घ्या, ज्यामध्ये तुम्हाला आपण संपूर्ण विस्तृत सांगितलेले आहे. आणि ती ॲप जे आहे ऑल इन वन असणारी आहे. तुम्हाला इतरत्र जे आहे कोणत्याही स्टडी मटेरियलसाठी तुम्हाला आता पाहण्याची गरज पडणार नसेल. त्यामध्ये आपण एकाच ॲपमध्ये संपूर्ण अपडेट तुम्हाला उपलब्ध करून दिलेले आहे, ज्यामध्ये तुम्हाला सिलेबस पाहता येणार असेल, जे काही जॉब अपडेट आहे ते तुम्हाला घेता येणार असतील, त्यानंतर सर्व बॅचेस तुम्हाला त्या ठिकाणी मिळवता येतील, फ्रीचे टेस्ट त्या ठिकाणी तुम्हाला सोडवता येतील व त्यासोबतच जे काही चालू घडामोडीचे अपडेट असतात ते देखील आपण त्यामध्ये तुम्हाला उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यामुळे फक्त एकच ॲप तुम्हाला आपले डाउनलोड करायचे आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यानंतर तिथून लगेचच्या लगेच सर्व तुम्ही कोर्सेस परचेस करून घ्या. त्यानंतर तुम्हाला चांगल्या व उत्तम तयारीसाठी मित्रांनो ते अतिशय हेल्पफुल असणार असेल आणि त्यामध्ये आपण जे जे उपलब्ध करून दिला फक्त तुम्ही त्याचा अभ्यास करा मित्रांनो, 100% तुमचा निकाल चांगला येणार असेल. जे की तुम्हाला इतरत्र तुम्ही पाहू शकता की जसं की अग्निशामकच्या बॅचसाठी अनेक ठिकाणी अतिशय महागडे प्राइजेस तुम्हाला दिले जात आहेत, पण जे विद्यार्थी अग्निशामकची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी आपण फक्त 549 रुपयामध्ये त्या ठिकाणी आपण आपलं स्टडी मटेरियल उपलब्ध करून दिला आहे. आणि लवकरच तुम्हाला मे बी आपल्यास पॉसिबल झाल्यास आपण व्हिडिओ लेक्चर देखील त्यामध्ये तुम्हाला इंटिग्रेट मित्रांनो तुम्हाला नक्की करून देऊ. त्यामुळे इतरत्र तुम्ही एक्सपेन्सेस घेऊन तुम्ही उगं पैसे खर्च करण्यापेक्षा ज्याचा आपण रिझल्ट देखील तुम्हाला मिळत नाही, परंतु आपला रिझल्ट देखील आहे आपल्या बॅचेसचा, तर तुम्हाला मिळवायचा असेल तर आपले ॲप लगेचच्या लगेच डाउनलोड करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक जी आहे मी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि जो काही कोर्स आहे तुमच्या पदानुसारचा तो कोर्स तुम्ही त्या ठिकाणी परचेस करून घ्या आणि चांगल्या व उत्तम तयारीला लागा मित्रांनो. त्यानंतर पाहू आपण जे काही आपले पुढील पद आहेत त्याची आता पदसंख्या. त्यानंतरचं आपलं पुढील पद आहे जो की चालक आणि यंत्र चालकचं पुढील पद आहे, ज्याच्यासाठीचे भरावायची जी पदांची संख्या आहे ती 14 आहे. त्यानंतर सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी 6 आहे जागा. त्यानंतर अग्निशामकच्या थोडक्यामध्ये 241 जागा आहेत. तर आपल्याकडे यंत्र चालक, यंत्र चालक प्लस अग्निशामक या दोन्हीसाठी आपलं जो स्टडी मटेरियल क्रॅश कोर्स आहे तो तुम्ही त्या ठिकाणी मिळवू शकता आणि लवकरच आम्ही तुम्हाला व्हिडिओ लेक्चर देखील त्यामध्ये उपलब्ध करून देऊ मित्रांनो. त्यानंतरचा जे आहे उद्यान अधीक्षकसाठीचा जो की 3 पदे आहेत. त्यानंतर लेखापालसाठीच्या 5, तर डायलिसिस यंत्रणेसाठी 3 आहेत, बालवाडी शिक्षकासाठीच्या 4 आहेत. त्यानंतर परिचारिका म्हणजेच की स्टाफ नर्स यासाठीच्या 5 जागा आहेत, तर प्रसविका ANM याच्या 12 या ठिकाणी जागा आहेत. त्यानंतर जे आपलं पुढील पद आहे ते आता आपण पाहू. तर पुढील पदांमध्ये जे आहे औषध निर्माता अधिकारी याचं जे आहे 5 पद आहेत, लेखापरीक्षासाठी 1 आहे, सहाय्यक विद्या अधिकारीसाठी 2 आहेत, वायरमॅन तांत्रिकसाठी 1, तर ग्रंथपालसाठी 1 जागा आहे. असे टोटली मिळून 358 जागांसाठी जी आहे ही पदभरती जाहिरात देण्यात आलेली आहे मित्रांनो. तर यामध्ये संपूर्ण पद आपण पाहिलेलं आहे. तर याचं पाहून आता नेमकं कधीपासून याचे ऑनलाईन अर्ज सुरू होत आहेत. तर ऑनलाईन अर्ज मित्रांनो याचे आजपासून सुरू होणारे असतील आणि याची अंतिम तारीख तुम्हाला 12 सप्टेंबरपर्यंत देण्यात आलेली आहे ऑनलाईन अर्ज करण्याची, तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवून घ्या. तर आजपासून याची सायंकाळी 6 वाजता याची लिंक येईल, 5 वाजता यांनी टाइम दिलेला आहे, परंतु लिंक जे आहे आपल्याला 3-4 नंतर किंवा 6 वाजेपर्यंत याची लिंक मिळून जाईल, जे की तुम्हाला कुठे मिळेल लिंक, तर आपल्या टेलिग्राम ग्रुपवर त्याचे अपडेट तुम्हाला देऊन टाकू. टेलिग्राम ग्रुप कुठं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओच्या लिंक उपलब्ध आहे आपल्या टेलिग्राम ग्रुपची व आपल्या ऑफिशियल ॲपची, तिथून तुम्ही दोन्ही ठिकाणी तुम्ही जॉईन होऊ शकता मित्रांनो. तर लगेचच्या लगेच जॉईन देखील करून घ्या, ते देखील इम्पॉर्टंट आहे. आता पुढील जी माहिती आहे या जाहिरातीमध्ये संपूर्ण काही तुमच्या आता पदानुसारची माहिती या ठिकाणी दिलेली आहे ती, तर ही जाहिरात आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपवर व आपल्या ॲपवर दोन्ही ठिकाणी तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. ही जाहिरात तुम्ही डाउनलोड करून घ्या, त्यामध्ये तुमच्या पदानुसारची संपूर्ण काही सविस्तर माहिती जाणून घ्या मित्रांनो. याचा भाग 2 मध्ये आपण जे काय आता शैक्षणिक अर्हता आहे तुमच्या पदांसाठीची ती आपण त्यामध्ये जाणून घेऊ मित्रांनो. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन अपडेट सोबत, नवीन माहितीसोबत. ज्या कोण्या विद्यार्थी मित्रांना या पदभरतीसाठीचा 100% Study Material crash course हवा आहे त्यांनी लगेचच्या लगेच आपल्या ॲपला डाउनलोड करा. लिंक जी आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. तोपर्यंत मित्रांनो, बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.